सध्या कांद्याला भावच मिळत नाहीये, त्यामुळे येवल्यातल्या शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांपासून विरोधी पक्षनेत्यांकडे इच्छा मरणाची परवानगी देण्याची मागणी केली आहे. येवला तालुक्यातल्या नगरसूल इथल्या Krushna Dongre या तरुण शेतकऱ्यानं गेल्या महिन्यात कांद्याला भाव मिळत नसल्यामुळे 5 एकरातला कांदा जाळून टाकला होता. गेल्या 3 वर्षांपासून दुष्काळी परिस्थितीमुळे कर्जाचा डोंगरही वाढलाय. महसूल अधिकाऱ्यांनी सुद्धा फारशी दखल न घेतल्यामुळे कृष्णा डोंगरेंनी इच्छा मरणाची परवानगी द्या अशी मागणी केली आहे.
नवीन तयारी केली, नवीन कर्ज उचललं, लोकांकडून उसने पैसे घेतले आणि तो कांदा उत्पन्न केलं. पूर्णपणे 100% पीक हे कांदा उत्पन्न झालेलं होतं, पण कांद्याची विक्रमी बाजार घट झालेली होती. त्यामुळे मी तो कांदा एक महिन्यापूर्वी पूर्णपणे पेटून दिलेला होता. त्यानंतर सुद्धा सरकारी यंत्रणेचा कोणताही माणूस किंवा कोणताही पद अधिकारी किंवा कोण सरकार मधला कोणताही व्यक्ती माझ्यापर्यंत आला नाही आणि मला कोणीच सुद्धा इतका इतका पण येऊन का की बाबा असं झालंय तुझ्याविषयी, असं करू नको तू, असा धीर कोणीच दिला नाही. त्यानुसार मी पूर्णपणे इच्छा मरणाची पूर्ण तयारी केली आणि मुख्यमंत्री महोदयाला मी पत्र लिहून सांगितलेलं की मला इच्छा मरण त्वरित द्यावं.